हत्था पाय कसा रप्पा रप्प उपटताव, अख्खं खडवून टाकताव सुकलेल ते.
ढेपला आले तर का काढून टाक.
ढेपलांची गरज नाही.
ए श्यामसमच्या तर पाट्याच्या पाट्या एवढा अख्खा पलाट पेरलाय नवीचा. तिकडं पशेरला मग ती कशी उपटी त्यांचं?
तर त्यांना काय हे कामधंदा?
नाही उपटत.
ती मामीशी पाय कसा तिकडं तिकून इकडं आणायला लागल्यात. इकडं बाजून सुरुवात करायची नाही. सकाळीच सांगतेस ना मग, आम्ही सकाळीच उठतो.
तर ते गांडी पुरायला सांगायचं ना, तोंडाकून सांगला सकाळीच उठा असा.
<laughs> एक तर गेली कंचाळला, काय कपडे संग आणाय चाललंय वाटतं.
ते मरत जा त्याने बाबा.
ठीक नाही का?
नाही.
कशाला?
माझे पैसे नाही सांगता तुम्ही.
कारण मामा तू महाशिवरात्री देशील का नाही? सकाळीच नाही मला त्रास येतो जाया. तर मित्रांनो बघा मस्त सवटा लागत आहे. कारवाला गेला. आईकडे पैसा आहे तरी पण आहे या नाही बघा जत्रात ना. आमच्याकडे पैसे नाही तरी पण आम्ही चाललाव. जे काय सांगावा एवढा. ती पण आहे कशी लागले तिकडं. हे करा आहे व्हिडिओ काढायला लागला.
हा, तर हेच तर तुझं.
अर्धी तासात होल ते.
अर्धी तासात करतेस का? काय सांगायचं सांगून नाही दाखवतो.
अर्धे तासात फट.
केला की माणसानं.
मी दोन हाताने करतो ना तर रप्पा रप केला असता.
तर कर दोन हातात, हा, तुझे दोन हात आहेत ना, तर एकच ठेव.
तुम्ही एक हातात मोबाईल आहे माझा चक्रे.
तो ठेव ना तुम्ही वर.
कशाला याच्यावर मी ते पण मामा पण कसा लगे तिकडे लागलाय इकडे. काय नाही मरून दे असला तर.
असं ते करायला लागत. आयला पाय फास्टर मॅन बघा मित्रांनो, बघा किती फास्ट काम चाललाय. पाय पाय किती भारी फास्ट, बाप रे. पोहोचला पण इकडे लगे, माझी झाली इकडे. आहे पण आमची किती निसूर आहे, तर आमची निसूर आहे.
चलो बस गाडी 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 समोर या.
ए गाडी आली, पल पल गाडी आली, ये इकडे ये. जायचे तर आहे अर्धी बाटली देल
हा माझं काय हे अर्धा अर्धा
भैया हो, या आम्हाला उपटून द्या. अच्छी.
तुम्ही लागत होता आरवाना तुमचं.
कालूला ऊन नाही तर कालूला पण पण बघ ते बाई कशी खायला लागलंय. काय दाखव, काय ग ती नको ती वाईट होती.
धर ग तुला.
काय नको आम्हाला वाईट होती. मी आता आयुष्यात नाही खालेल ते. आता गाडी आणाय काय टेन्शन नाही इकडून. पहिले आम्ही ढीक फार विकाय जायचो जत्रात नाही तिथं, आता तर ढीक पण नाही विकाय.
आणायला तर हा ना आपल्या ती चोरल्या ते ना फिटले हे.
आपले डोकऱ्या
हे त्यांना चोरल्या ती हे ते खंड्या फिटला हा त्याला.
आपले पहिले डोकऱ्या फार पहिले न्यायची डीक. काय बापरे ना, आपले काय एवढा जंगल तर आपले किती पाहिजे डीक. चायला
त्या कुत्रा चालल्या ते
आता तर मरा डीक नाही फीक, कोण नाही डीक ना बीक घेत.
दिसते.
त्या पाय दोघे जणी चालले तिकडं.
गांड मारायची.
त्यानं बघा फार वाईट हात झाल्यात. आयची तर
दवाखान्यात जाऊन ये.
ऐक जत्रा तर जेवायला आलंय.
तो
अगं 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 पडशील पडशील सावकाश. हिने जास्त तील खुडलाय बघा मित्रांनो. ती बघ कशी आहे पडत पडत जाते लगे. आयची तर एवढी नाही कामा करायची पडत इथपर्यंत. हाय 5G घ्या आता डायरेक्ट 5G. 5G म्हणजे कुठं पण जिथं कुठं जरा नेट चांगलं असलं ना का लगे 5G चालतं, फुल नेटवर्क चालतं. मित्रांनो आमचा अर्धा झालाय इकडं, अर्धा अर्धा त्या मागं बघसा इकडे झालाय अर्धा दुपारून त्या बघा माग यो एवढा खुडला आम्ही. बघा टॉमी यो बघ बघ ये टॉमी धर बघ धर कसा खायला लागला मित्रांनो भुत्या बघा कसा त्याला बिस्किटा रोज खायला लागतात चक्कऱ्याला. चल बस झाली, चल चल ये इकडे ये ये नाही मिळत चल आता ये चल. मित्रांनो आला आमचे टॉमी, तर आम्ही आलो घरी. याने लावला इकडे काय करा यो ए टॉमी पाय टॉमी इथं ठेवायचं आहे त्याला, ऊन संग येऊन नाही द्यायचा नर. ओम ब्रप स्वाहा. इथं त्याला झाकून ठेवणार आहोत आम्ही ते जाग्यावर. अरे पक्के काठाला ठेवू नको तिकडं, ते श्यामदानच्या गेल्या वर्षी बरोबर काम झालेल.
काय
पक्के काठाला ठेवायचं नाही तिकडे, त्या मुगल्या आहेत ना ते या होत्यात, नाही तर त्या मेन कापड वरती सरकव.
वरतीच ठेवते. इथं ठेवायचं हे इथून येईल ते गुंधाऱ्या मग या ह्याच्यावर टाकायला लागेल.
त्याच सांगता असा
त्यांचे का डोके चालतील, त्यांची डोके चालणार नाही.
मामीची डोकी चालत नाही संग, त्यांना डोकी चालवा न्या लागल.
असं तर करतील ती बुंधारा.
आता ना ते सगळ्यांनी सांगले ही कुठली रे आहे हे, मी मला केलीची पडायची. एवढा डोकरा तरी बरा काम करीत आहे सांगत आहे.
तुला काय पाण्याला?
या व्हिडिओ म्हणजे फार आहे तुझ्यात जात असा. ती मावशी पण बघल तिकडं सांगाल अरे हो खरोखर. असा इकडं एवढूसाच आपलं इकडं पेरलाय, तरी पण 2-3 किलो निघतील तिल्या, जास्त 2 पाहिल्या रे, 4-5 पाहिल्या पण कमी पडतील. हे पण नवीन जोडपा तिकडं लागला आहे असा या करायला. यो पण आमचा आला शेतकरी. हे बघ पार्ले, त्या कुत्र्याला बिस्किटा दाखवणे आता आलाय बरोबर ना, आता उडी मारेल मला माहित आहे. किती बिस्किटा तू बॅगेत ठेवलं. ए खपलाय त्या इकडे धर, ए धर आपा इकडं येड्या या इथं. हा पाय तुझा उडा ओय ते गावात खा. तर चला मित्रांनो एवढाच व्हिडिओ बस झाला. आता अर्धा राहिलाय तो दुपारून आम्ही तिल काढू. तर फायनली इथेच माझा व्लॉग खतम.